सैनिक समाज पार्टीतर्फे समाजातील डॉक्टर, इंजिनियर, PhD, पोस्ट ग्रॅज्युएट, प्राध्यापक आणि सर्व शाखेतील पदाधिकारी, पदवीधर, उच्च पदवीधर, ग्रॅज्युएट आणि even engineer, those are employed in IT company वगैरे आणि फॉरेनला गेले आहेत, सर्वांना एक सल्ला आहे की आपण आपली उन्नती केली आहे. आपल्याला आपल्या उन्नतीला सरकारचा पाठिंबा नसला तरी आपण उत्कृष्ट उन्नती केली आहे. कारण याच्यासाठी आता आपल्या विकासाला, उन्नतीला जी बाधा आहे ती राजकारणाची आहे. राजकारणामध्ये शिरणारे अडाणी, अल्पशिक्षित, वंशवादी, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, गुंडगिरी प्रवृत्तीचे आहेत. त्यांना हटवण्यासाठी आपल्याला राजकारणात भाग घ्यावा लागणार आहे. आपण सुशिक्षित आहोत. We know the notion of political party. आपण फक्त कुरकुर करायचं नाही, तर आपल्याला हे कृती करून दाखवायची आहे, करणी करायची आहे. काय करायची आहे की ह्या राजकारणातील भ्रष्टाचाऱ्यांना, गुंड प्रवृत्तीच्यांना बाहेर काढायचं आहे. मग हत्यार काय? सैनिक समाज पार्टी संघटन तर करतच आहे. तुम्ही उच्च शिक्षित आहात, तरी पण तुम्हाला एक आव्हान आहे, विनंती आहे आणि सल्ला आहे. साईड बाय साईड तुम्ही प्रत्येकाने LLB करायची गरज आहे. पुढे वकिली करो अगर ना करो, पण तुम्हाला कॅपेबल आहे, शक्य आहे, तुमची बौद्धिक क्षमता आहे. त्यामुळे सर्व सुशिक्षितांनी LLBला ॲडमिशन घ्यायचं आहे. ह्या वेळेला गच्च भरलं पाहिजे. महाराष्ट्रातील जेवढे लॉ कॉलेज असतील ते असे गच्च भरले पाहिजे की या राजकारण्यांना धक्का देण्यासाठी सैनिक समाज पार्टी अशा LLB झालेल्यांना, मग तो माजी सैनिक असो, शिक्षक असो, प्राध्यापक असो, whatever it is, engineer, doctor यांनी सर्वांनी मिळून सर्वांनी आपली ही एक डिग्री वाढवावी आणि तरच आपण हे आंदोलन, स्वातंत्र्याचं दुसरं आंदोलन, स्वातंत्र्य लढाई ही जिंकू शकतो. कारण आपल्याला ज्ञान हे एकमेव हत्यार आहे आणि त्यापेक्षा ज्ञानामध्ये जर आपल्याला कायद्याचं ज्ञान अवगत झालं तर आपल्या व्यक्ती विकास होतो, पर्सनॅलिटी डेव्हलप होते आणि धैर्य प्राप्त होतं. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीने आज सर्व समाजातील सुशिक्षित तरुणांना सल्ला दिला आहे की तुम्ही या जूनपासून जी LLBची प्रक्रिया सुरू झाली आहे त्याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन घ्यावं. त्याची फक्त खबर, सल्ला, आशीर्वाद सैनिक समाज पार्टीचा घ्यावा आणि आपल्या देशाचं राजकारण स्वच्छ करण्यासाठी हे एक हत्यार उचलावं अशी आमची अपेक्षा आहे, विनंती आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.